अय मालक, मालक, शेकायचं नाही का? नाही. शुभ सकाळ तुम्हा सगळ्याला. कसे आहेत तुम्ही सगळे? आम्ही तर मस्त मजेत आहेत बघा. आलोत फडामध्ये. रोज रोज गार लागायलंय. नाकातला शिंबूड काय जाईना गेलाय. रोज रोज म्हणलं गार लागायलंय, नाकातला शिंबूड जाईना गेलाय. बघा आमची दिदी कशी झोपली. हो काय आमची दिदी. अय हंडाराणी, आता बया केलं बाय हंडाराणी आणि तिकडं तोंड शेंबूड बघा ना. हो काय दिदे, हो का असं आतरून पांघरून घेऊन येतात आम्ही आतरायला पांघरायला. गोदाड्याच्या तर वजं करतात लय मोठं. ए चला हे मालक, मालक थोडंसं गरम होत चला. पोरं गेले तिकडं तापायला. हा काही पोरायची गाडी, पोरांनी मी अंगावर आणले दोन कॅन्ड पाणी प्यायला आम्हाला. सोन्या गुन्ह्याच्या गाडीत संगीत आणि प्रीतम बसते आणि ही नव्या जोडीची गाडी बघा. ही आदिती कशी झोपली. आता तिला जा केल्याला सांगितलं की असली पळती चिंगड. आदिती, आदिती, आदित्य, तोंड उघड ना. आदित्य, जा केला आदित्य. हा घर लागायला नाही का? घर नाही लागायला? अगं चल की ताप आहे, ताप आहे, चल की चल. कसले गोदडेन गिदडेन अंगावर घेऊन बसते तर झोपत येत. दिदी नाही उठली, आदिती नाही उठली. गार लागल की पळती आदिती इकडं. गार गार लागायली प्रथम गार लागायला का? येत नंतर काय केले बाबा. अरे अरे लय पोरग नाला की रात्रभर बी तिकडंच असते. होय, कुठं असतंस रे? हे तर बघा कसलं आहे. अरे अरे तिथं टिंगर शेकायला काय? हो अय भैर्या. हां बरोबर आहे. कसं आहे? आणा पाला, आणा ना. कोण आणतं पाला?
अरे आणणार रे का जाऊ मी ऊस तोडायला? हा? अरे गरम व्हायसाठी आले ना मी तापायला. मी तापायला आले आणि मला हटवतपणा करायला लागले तर जाळ संपलाय आणि मग मला आणा म्हणलं की आणीना गेली तर आणा किरा. कशी बघायला कुणी करते का बरं असं माईला हटवतपणा? लेकरं हटवतपणा करायला लागले. हे सध्या मावशीला हटवतपणा करायला लागलाय. हे, हे, हे. अरे अण्णा, माझ्याकडे कुणी बघाय बी राजी नाही बाबा. बागादाराला फोन लावलास का? आव. बागादाराला फोन लावलास चहा आणा म्हणून? उजडलं का नाही रे? उजडलं ना.
बागादार आज जरा लवकर चहा घेऊन या.
लई वाजले म्हणा.
हो, गाडी घेऊन या.
बाई पा आणला रे, खाऱ्याचा पुडा आणलाय, उगाच हे करू नको.
मी इकडं लागलो, इकडं गाडी केलं, झोपलो.
धर, धर रे.
बस काकाली का?
इकडं गाडी लागली.
कोणीच नव्हतं मग गाडी चालवा. अरे जाळ लागत का नाही याला? मरायचं गार लागले. मी आता स्वेटर पण आणलं नाही, काय नाही. स्वेटर पण घातलं नाही. अरे म्हातारा उडायला, म्हातारा उडायला, म्हातारा उडायला. अरे बरं वाटलं रे जरा. तुम्हाला माहिती आहे का, असं तापलं का नाही, ज्या माणसाला बाथरूमला येत नाही त्या माणसाला बाथरूमला लगेच येतं, गरम झालं की लगेच.
कसे लांबले.
मागायला.
एवढा जाळ आलाय, कसे लांबले.
हा?
जाळ लागला की कसे लांबले, पलीकडे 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 सरकायला लागले.
पुरी काय येईनात गाड्या इकडं.
हे कसे
हा? बैलाला वाटा टाका रे, खाना खाना बरं का.
ऊस काय पण.
ते पण वाटा टाका. बघा जरा, मी तर म्हणते ते साहेब आपल्याला काय एवढं फड सोड देत नाही बाबा सरळ मनाने. त्या खांबे बसतो रे कर पुढच्या सांग. का अलीकडे खांबे बसतो रे? का त्या बाबळी बसतो रे? अ? चला बी बाजूला तापायचं. आव. संगम. संगम. गरम झालं ना. रक्की चल. लागा पाताला आपल्या आपल्या. कवर बसत नका जाऊ तापत.
आता काय पोरी उठाना गेल्या, आता उठत आहेत का नाही ह्या? आदिती उठा गे उठा. पाल्यामध्ये वाड हुडकून खायलेत गड्या बैल. गुन्ह्या दिद्या दिदे उठ उठ. हांड्यावा चार मोळ्या मी कुठं तोडू? तिकडून काय अजून जागा नाही की आता तुम्ही तोडल्याशिवाय काय? व्यवस्थित जागा होती बरं. सकाळपासून लेकरं तापत येतं, अजून त्यांचा यायचा पता नाही. मी गेले बी, तापले बी, आले बी, पाताला लागले. हो काय एवढा मालकानं माल तोडला, मी बी इकडे तोडलाय आणि लेकराचं तिथंच तापत येतं.
आपणच तोडा फिरायला नेतो तुला.
हे बघा हे काय म्हणत मालक?
पटपट आवर म्हणून फिरायला जाऊ.
कुठे नेतात फिरायला?
पिक्चर बघायला जायचं पिक्चर.
कुठं?
मिरजला.
बघा बाई, मिरजला पिक्चर बघायला नेणारच म्हणा मालक.
9 ते 12, 9 ते 12ला नेतो तुला.
9 ते संध्याकाळी 9 ते 12.
9 ते 12, 12 वाजता यायचं.
हा.
आणि
सकाळ सकाळ पहाटे लगेच बैलगाडी झोपून इकडे यायचं.
हाणायचं की लगेच बैलगाडी झोपायची की हं?
मला नाही पिक्चर बघायचा, माझा हेच पिक्चर.
त्याला काय असतं?
नग नग, माझं हेच पिक्चर हो मालक. आव.
पिक्चर बघायला आम्ही
ह्यात माझा पिक्चर इकडं का, हे माझा हिरो.
तू 9 ते 6 आम्ही डबल पिक्चर बघायचं, 6 ते 9, 9 ते 12.
ऐका की, ऐका की, ऐका की, चुकलं माझ्याकडून, तुम्ही हिरो म्हणायला लागले होते मी. माझं पोरग हिरो, त्याची बायको हिरोईन, माझी पोरगी आहे ती, माझी पोरगी, मी मी न तुम्ही दोघ जण आपण डाकू.
आपण दाखवू.
का म्हण की आपण आपण डाकू सारखं काम करायला लागलाच ना. हा? लेकरा बाळाला दिलं हे करून आयडिया आयडिया बैलगाडी या काय बैल हे आपलं लेबर. आता रे डाकूचं लेबर नसेल का मागलं ते आपलं बैल लेबर का नाही?
नाही, आपली गाडी.
लेकर आले ना आवाज मारा ना लेकराला, लेकराला आवाज मारा ना.
ए पोरा हो.
झालं का तापायचं म्हणा.
अरे कवर पाचट जाता उरका ना वागा हो.
किती वाजले विचार ना.
8 वाजले ना वागा.
7 वाजले, 7 7.
आम्ही दोघंच नवरा बायको काय जावा का बसून घर?
घरी. अहो इकडे बघा ना, 7 वाजले म्हणा. चहा प्या आले की पुन्हा अजून अर्धा तास घालू तिथं.
काय आलं की अजून अर्धा तास जातोय. उरका उरका उरका.
ह्या पिशवीमध्ये इथं, ह्या पिशवीत मला आणायला लावायला होय. एक टिपरू तोडलं नाही आणि आला चहा. काल ह्या टायमाला इस इस मोळ्या तुटल्या होत्या.
अरे देवा, आमचा बिरट खायची सोय, सगळी सोय, तरी बी उपयोग नाही. तांबे आणायचा आहे मला, आज काम सांगितले माय. करा आता काय, सासूच आहे म्हणल्यावर मोठी मी असली कसली सासू काय माहिती. बिरेट सासू बिरेट. कायला गेले तर ते आता आज लय शिव पडलं होतं. अरे संगम, संगम काय संगम, संगम.
ಹಾ ತಿಂತಾರ.
ನೋಡಲ್ಲ ಈಗ
ಅದ
ದೇವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ತಾರ, ದೇವ್ರಿಗೆ.
ಮನ್ಯಾಗ ಕೊಡಕ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ಒಯ್ದು.
ಮನಿಗೆ ಮತ್ತೆ ದೇವ್ರಿಗೆ ರೀ.
ಹೌದು ಹೌದು, ದೇವ್ರಿಗೆ ಹಾಕ್ತಾರನ.
ಹಾಂ, ದೇವ್ರಿಗೆ.
ನಾನು ಫಸ್ಟಿಗೆ ಹಾಲು ತಿನ್ನಕ್ ಭಾಳ ಭಾರಿ ಆಕತಿ.
ಅದರಲ್ಲ ಅದು ವಡೆ ಮಾಡ್ತಾರೆ.
ವಡೆ ಮಾಡ್ತಾರೆ.
ನಿಮ್ तुम्हाला काय कळणार नाही आम्ही काय बोललो.
हा हा, बघायचं नुसतं तोंडाकड काय म्हणायला लागला तर. संगम बोल ना हजरी मला.
ಚಾಣ नाही बोलू ते काय, त्याच्या वाचून बंद पडलंय का आपलं? आपण पहिला दोघंच होतात, कोणी कोणाला बोलत नव्हतं, ह्याच्या वाचून काय राहिले आपलं?
काय म्हणलं बघा.
हा.
दोघं सुद्धा पहिला म्हणतात ते.
मग खरं आहे की त्यांचं.
ನನ್ಗ ಅಪ್ಪ ಇಲ್ಲ, ಯಾವ ಇಲ್ಲ, ಬಲೆ ಹೆಂಡತಿ ನಾನು ಜೋಡಿ ಮಾತಾಡ್ತೀವಿ.
<laughs>
ಎಲ್ಲ ಜೀವನ ಈಗ ಗೇಟ್ ಐತಿ, 40 ವರ್ಷ ಆಗೈತಿ, ಯಾರಿಗೆ ಮಾತಾಡಂಗಿಲ್ಲ.
ಹೌದು ಹೌದು.
ಇವ್ರಿಗೆ ಏನ್ ನಡೀತದೆ ನಂದು?
ಹುಡುಗರು ಹಂಗೆ ಇರ್ಲಿ ಅವ.
ಅಮ್ಮ ನಾನು ಇವು ನಾನು ಜಲ ಮಾಡ್ಯಾರ, ನನ್ನ ಇವ್ರಿಗೆ ನಾನು ಜಲ ಮಾಡ್ಯಾರ.
ಇಲ್ಲ, ಹಂಗೇನಿಲ್ಲ, ಹುಡುಗರ ಹುಡುಗರ ಹುಡುಗರಲ್ಲ.
ಹುಡುಗರ ಸಂಬಂಧ ಹೊಂಗಿಬೇಕು, ಹೌದಲ್ಲ? ನಡಿಬೇಕು.
बघा, मला कोण नाही, बायको तेवढंच आहे म्हणते.
<laughs> बरोबर आहे की मग.
ಏನು ಕಾಳಜಿ ಮಾಡಕ್ ಏನೂ ಇಲ್ಲ ಅದು.
जाळी दिलं ना आधी ते पाला आणखी. अय पुरी जरी पाला आण. सासू आणतो ही पळ. मग टाक मला चुली धरून <laughs> आण जाय पळ.
पिरे म्हणायच्या दोन तीन गोट.
अहो आदरे लय पोटात जळजळ होते.
काय नाही होत, जळा जळा होतं, तुला दवाखान्यात नेतो. खाल्लं म्हणजे आपलं.
अहो लय जळजळ होते मालक, सगळं जळजळ आगच पडते पोटामध्ये.
कशाला आणायली मी?
अहो लय गार लागले हातात, मग बर्फावून झाले तर.
पण ह्याला चांगली पोत आली मला.
उभी खट आहे, उभी खट.
त्याच्याने गप बसला.
हम्म.
कालच्या हो म्हणून भरत बसत नाही.
आणि डबडं कोणाकडे आहे?
काय माहिती, विचार का तुझ्या नवऱ्याला. त्या नवरा आता तुलाच बोलायला आहे, आम्हाला बोला ना.
डबड द्या ना. डबड द्या ना.
नाही
डबडे तापा बी द्या ना मला.
द्या ना.
अरे नाही डबडे.
ते दोघं घेऊन गेले ते.
जा फुक ना मग, ते दुपार निघायला लागले.
कुठं आहे ह्याच्यात काय तरी?
कशाला दुकानावर पाठवलं? दुकान उघडं नसतं, काय नसतं एवढ्या लवकर.
इमानदारी तर इमानदारी आणि राहिली.
काही म्हणणार राहिलं.
ते पाव खायला ते.
हे पारल्या नाही गेले का? म्हणून तर इमानदारी करायला लागले तर घे इकडे. मग काय करायला?
ते कवा येते तर?
वड ना.
ते बागादार चलत गेलं का ना तिथून?
अरे ह्याच्यात चहाच नाही.
त्या ना.
बघू. तुला बघू द्या की काढले ते.
तुला ताकद आली काय की जास्त सहज उचलायला लागले आहे का नाही रे सांगा? अरे द्या राव मला विचार.
आई म्हणली चहा प्यायचा.
जाऊ का मग मी?
जा.
मला चहा प्या बोलवलंय, मग बाबा जाते. जाऊ त्या बापाने.
कोणी बोलली? त्या पप्पाला म्हणतो.
जाऊ का मग? तुम्हाला विचारायला जाऊ का?
हळू. हे दे ना तिला चहा. काय करायली? अरे तिला दे दादा.
दे की मग. दे बाबा, जाऊ दे, पिऊ दे तिला.
नाही ना ग म्हणला तर मी चालले, मला काय एवढं चहाचं नाही. आज बरं वाटायला लागले मला, माहिती का?
म्हणले असती.
नाही, नको चहा पिऊ.
हां, आज बरं वाटायला लागले मला. आज लई काल बेजारी झाली, मग असली बेजारी झाली तसली बेजारीच नव.
तरी बरं.
खाली ठेवू.
ठेव खाली. नको पिवाय.
माझ्याकडे दे.
मी पाणी सांगितलं नुसतं तांब्या घेऊन आली.
कोण?
मी पाणी पिईन बाया तांब्या भरून, पण चहा नाही पिणार.
हे वहिनीला तर हे वहिनीला भरला होता तिच्या.
त्या बाप म्हणले तर तू काय दुखायला तर दुखू दे, मी तुला दवाखान्यात घेऊन जातो, पण चहा पी.
मग नको पिऊ. हो, दुखणं एक आले तुला नेतो ना आम्ही सगळे, पण जी तुझी बेजारी होणार आहे ते आम्हाला कळणार आहे.
अरे लय बेजार होईल, हातपाय थरथर होले तर डोका अंधार यायला लागले, आता कसं कसं व्हायला लागले. तुम्हाला रोज गाडीवर चक्कर मारल्याशिवाय जमाना म्हणा ना. खरं किती वाजले आता? 7:30 वाजलेत बरोबर.
काय आणायला?
6:30 वाजता आपण इथं आलात, एका तासामध्ये माल किती झाला असं सांग बरं तू.
समजा मालच माल झाला. नाका कुठं पाडली ती इकडे?
धर रे बाबा.
माझा चहा आहे बरं का, देव घ्यायचे बघ तू.
हे एक घेऊ का?
दुरून.
ते चहा म्हणलं मी तुला, पाहुणा म्हणलं.
आज फेक जाऊ नको रे, माझ्याकडे देत जा.
मला दे ना ते दोन पाव.
हम्म.
आदित्य, चल संपन ह्यांना काय.
अरे हा मम्मी, नाही पित्रम धर तुला.
मला अर्धा पुडा द्या बिस्किटचा.
आता बिस्किट द्या म्हातारीला आणि चहा बी त्याला म्हातारी.
चहा नगलाय मोठा उलसाकच ठेव तिथं खाली.
मला दे ना अर्धा काय ते आपलं
मला दिलाय ना त्यो.
ह्यातलं घे.
त्यातला त्याच्या बायकोला.
त्यातलं कुणालाच नाही, बायको नाही का सायको नाही.
नाही, बायकोला देतो ह्यो.
तू बायको आहे का सायको आहे? काय दिली भाजी?
ते पारले ते उगाच पैसे टाकले ना.
नाही, बायकोला दे ना. बायकोला द्यावं लागतं का नाही दे? बायकोला द्यावं लागतं का नाही? तुला नवरात नाही केला तर काय तुला माहिती नाही. आता तिथं गेल्यावर कळून तुला, नाही दिल्यावर कसं ठस ठस होतंय तर.
नका मला, मी घेऊन खाते.
भस बस होत भस बस ठस ठस.
घेऊन खायला कोण जाऊ देत नसतंय पुन्हा नांदा गेल्यावर, त्यांच्या हातात राहावं लागत असते.
अरे हाना पाणी.
चल लवकर लवकर चल.
अरे हे लय वाढायला कडे ह्याची मिशन लय सपा सपा वाढायली.
असा माल तोडायचा भाऊ, एका तासात माल झाला पाहिजे काय ते बी दोनच माल आहे फक्त आकायचं जायचं. त्यांच्या तीन चार गाड्याचा माल झाला. हो ना बाबा, काय तोडते ते लेकरं बॅटरी लावून.
कोणचे?
ते तिथं साईडला जाळ लगेच फरकून काढी, लगेच लगेच जिजून टाकते ती, लगेच तोडाय सुरू.
गार लागत असेल ना?
कोणची रे ट्रॅक्टरवाले?